इतिहासाची पानं चाळत असताना आपल्याला दोन प्रकारची माणसं भेटतात. पहिली असतात एकनिष्ठ आणि दुसरी असतात धन्याचं खाऊन गनिमांची चाकरी करणारे फितूर. इतिहास हा फितुरांचा देखील लिहिला जातो आणि एकनिष्ठांचा देखील लिहिला जातो. मराठ्यांच्या इतिहासामधील एकनिष्ठतेचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच sarsenapati hambirrao mohite, जे छत्रपती शिवरायांसाठी आपल्या जन्मदात्या वडिलांच्या विरोधात गेले, जे छत्रपती शंभूराजांसाठी आपल्या सख्या बहिणीच्या विरोधात गेले, ज्यांनी ज्यांनी आपल्या निष्ठेच्या पायघड्या शिवरायांसाठी, शंभूराजांसाठी आणि या रयतेच्या स्वराज्यासाठी घातल्या त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं. अशाच एका वीराची, अभिषिक्त छत्रपतींच्या पहिल्या सरसेनापतीची, त्याच्या पराक्रमाची, त्याच्या मुत्सद्देगिरीची, त्याच्या एकनिष्ठतेची ही कथा.